चला तर आज आपण MPSC आयोगाचं 22 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024, जाहिरात क्रमांक 414 2023, परीक्षेच्या नियोजनाबाबतचं आलेलं MPSC आयोगाचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर राज्य शासनाच्या सेवेतील विविध संवर्गातील पदभरतीकरता दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीस अनुसरून विषयांकित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी घेण्याचे नियोजित होते. या संदर्भात आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या आयोगाच्या बैठकीमध्ये रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रस्तुत परीक्षेचा सुधारित दिनांक लवकरच जाहीर करण्यात येईल. त्याच्या संदर्भातलं MPSC आयोगाचं 22 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं हे अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024साठी अर्ज केलेला आहे जाहिरात क्रमांक 414 याच्यासाठी, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तुमची जी 25 ऑगस्ट 2024 रोजी जी पूर्व परीक्षा नियोजित करण्यात आली होती, तर त्याची तारीख बदलण्यात आलेली आहे आणि ती नवीन तारीख जी आहे तर ती आणखी डिक्लेअर करण्यात आलेली नाही. त्याच्या संदर्भातलं नवीन तारीख जेव्हा डिक्लेअर होईल त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. परंतु ज्या विद्यार्थ्यांची 25 ऑगस्ट 2024 रोजी राज्यसेवा पूर्व परीक्षा होती, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.